कनवाडमध्ये उरसावेळी मारहाण, परस्परविरोधी गुन्हे दाखल, शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी, संशयितांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी. कनवाड तालुका शिरोळ येथील पीर जहानिया बाबा उरसानिमित्त आयोजित केलेल्या तमाशा कार्यक्रमावेळी तेरा जणांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद अभिषेक नितीन खांडेकर, राहणार शाहूनगर, कनवाड यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली. सदर संशयितांना आज शनिवारी जयसिंगपूर न्यायालयासमोर हजर केले असता एकोणीस एप्रिलपर्यंत चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यामध्ये अरबाज उर्फ अबू रफिक पटेल, नाथिन बुरान, सोहेल बुरान, अरबाज बुरान, अली बुखारी, मोहम्मद इनामदार, कार्तिक पडेपाटील, इरफान चिलू, रईस इनामदार, तौफील इनामदार, शुभम जाधव, अकीब संधी, इजाज इनामदार, सर्व राहणार कनवाड यांचा समावेश आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती, आज शुक्रवार दिनांक चार रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास कनवाड तालुका शिरोळ येथे हजरत पीर जहानिया बाबा या दर्ग्याच्या उरसामध्ये तमाशा या लोकनाट्याचा कार्यक्रम सुरू असताना दर्ग्यासमोर अभिषेक खांडेकर भावासमवेत कार्यक्रम पाहत असताना त्यांना मारहाण करण्यात आली. अरबाज उर्फ अबू पटेल यांनी चाकूने खांडेकर यांना डोक्यात मारून जखमी केले. तसेच इजाज इनामदार यांनी फरशी उचलून खांडेकर यांचा भाऊ अंकुर यांच्या पायावर टाकून जखमी केले. दरम्यान उरसातील लोकनाट्य तमाशाच्या कार्यक्रमाजवळ जाताना धक्का लागण्याच्या कारणावरून शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी अभिषेक नितीन खांडेकर वय सत्तावीस व आदित्य रामचंद्र कांबळे, दोघेही राहणार कनवाड, तालुका शिरोळ यांच्या विरोधात शिरोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद अरबाज रफिक पटेल यांनी दिली आहे. उरूस आयोजकावर गुन्हा. दर्गा उरूस कार्यक्रमाच्या दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असतानाही आयोजकांनी बंदी आदेश आणि पोलीस परवान्याचे उल्लंघन केले. तसेच रात्री उशिरापर्यंत तमाशा कार्यक्रम आयोजित केल्याने शिरोळ पोलीस ठाण्यात अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सुरेश भूपाल नाईक, सलीम बाबासो पाथरवट, मुसा अली इसामुद्दीन इनामदार, मिया बुखारी निजामुद्दीन इनामदार, सिकंदर रहीम पटेल, तय्यबुद्दीन इमान इमामुद्दीन इनाम इनामदार, किस्मत मोहम्मद हनीफ इनामदार, हजरत अब्बास बारगीर, बाबासो राजाराम कोळी, राहत हुसेन हजरत इनामदार, मोहम्मद रफिक मोहम्मद पाशा पटेल, सर्व राहणार कनवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.